नमस्कार, Nav Maharashtranews मध्ये आपलं स्वागत आहे. मी अनिकेत कांबळे. Pune शहरातील सर्वात पॉश एरिया म्हणजेच कोरेगाव पार्क इथल्या एका चाळीस एकर जमीन खरेदी प्रकरणात उपमुख्यमंत्री अजित पवारांचे मोठे चिरंजीव पार्थ पवार यांच्यावर घोटाळ्याचा आरोप करण्यात आलाय. झी चोवीस तास या मराठी वृत्तवाहिनीनं पार्थ पवार यांच्यावर हे आरोप केले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची आचारसंहिता लागू झाल्यानंतर हे प्रकरण समोर आल्यानं राजकीय वातावरणात एकच खळबळ उडाली. पार्थ पवार आणि दिग्विजय अमरसिंह पाटील यांची मालकी असलेली Amedia कंपनी कोरेगाव पार्क मधील एका चाळीस एकर जागेची खरेदी करण्यासाठी पुढे सरसावली होती. या जमिनीची कागदोपत्री किंमत तब्बल तीनशे कोटी रुपये असली तरी त्यापेक्षा कितीतरी पटीनं जास्तच म्हणजे एक हजार आठशे चार कोटी रुपयांची असल्याचं झी चोवीस तासचं म्हणणं आहे. दिग्विजय पाटील हे पार्थ पवारांचे मामे भाऊ आहेत. माजी मंत्री तथा भाजप आमदार राणा जगजित सिंह पाटील यांचे चुलत भाऊ आहेत. तीनशे कोटी रुपयांचं मूल्य असलेल्या या जमिनीची खरेदी करण्यासाठी कोट्यवधी रुपयांचं मुद्रांक शुल्क भरावं लागलं असतं. मग Amedia कंपनीनं हे शुल्क माफ व्हावं यासाठी I T धोरणाचा लाभ घेण्याचा निर्णय घेतला. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी Amedia कंपनीनं I T park उभारण्याचा ठराव केला. त्यावर पार्थ पवार आणि दिग्विजय अमरसिंह अमरसिंह पाटील या दोघांच्या सह्या आहेत. त्यानंतर दोनच दिवसांमध्ये म्हणजेच चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी Amedia कंपनीच्या या फायलीवर उद्योग संचालनालयाने स्टॅम्प ड्युटी माफ झाल्याचा शेरा नोंदवला. त्यानंतर फक्त सत्तावीस दिवसातच जमीन खरेदीचा व्यवहारही पूर्ण झाला. इतक्या वेगाने चक्र फिरून हा मोठा व्यवहार झाला. याबाबत झी चोवीस तासनं अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. तीनशे कोटी रुपये किमतीची जमीन खरेदी करताना Amedia या कंपनीनं फक्त पाचशे रुपयाचा स्टॅम्प ड्युटी भरली. ती सरकारच्या धोरणाचा लाभ घेत Amedia कंपनीने सरकारच्या ताब्यात असलेली जमीन विकतही घेतली, तेही नाममात्र. पाचशे रुपयांची स्टॅम्प ड्युटी भरून या जागेचा भाव एका अंदाजानुसार एक हजार आठशे चार कोटी रुपये इतका आहे, असाही दावा झी चोवीस तासनं केलाय. ही जमीन मूळ महार वतनाची आहे, त्यामुळे या जमिनीचा व्यवहार कुणालाही करता येत नसल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. कायद्यानुसार महार वतनाची जमीन विक्री करण्याची वेळ आल्यास त्या जमिनी किमतीच्या नजराणा सरकारला द्यावा लागतो. त्याचा उल्लेख कुठेही कागदपत्रात नाही. जमिनीचा व्यवहार हा वरवर शीतल तेजवानी यांच्या पॅरामाऊंट इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी सोबत Amedia कंपनीने केल्यासारखं वाटतंय. असं असलं तरी प्रत्यक्षात खरेदी खत हे गायकवाड आणि दोनशे चौऱ्याहत्तर मूळ मालक यांच्यासोबत Amedia कंपनीने केलाय, असा दावाही झी चोवीस तासनं केलाय. यामुळे अनेक सवाल या निमित्तानं उपस्थित होत आहेत. सरकारच्या ताब्यात असलेली चाळीस एकर मोक्याची जमीन देताना सरकारी यंत्रणा वायुवेगाने कशी धावली? Amedia कंपनीला कोणत्याही परवानुभव नसताना कंपनीला स्टॅम्प ड्युटीत माफी कशी मिळाली?
तीनशे कोटींचा जमीन व्यवहाराचा आर्थिक व्यवहार पुरावा असलेले चेक एनईएफटी याची कागदपत्र रजिस्ट्रेशन मध्ये का जोडण्यात आले नाहीत? जमीन व्यवहार अनेक कच्चे दुवे आहेत, या दुव्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे.
या प्रकरणाची आणखी सविस्तर माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.